नमस्कार, मी साक्षी. नावाप्रमाणेच वेगवान असणारं speed news 24 channel प्रस्तुत पोलीस डायरी. पाहूया स्पेशल न्यूज, ब्रेकिंग न्यूज.
जिल्ह्यातील शाहूनगर येथे आईकडून हिसकावून घेत करण्यात आलेल्या 5 वर्षाच्या मुलीच्या अपहरण प्रकरणी कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून मोठी कारवाई करण्यात आली असून 12 तासाच्या आत गुन्हेगारांना शोधून अपहरित मुलीची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. पत्नी घर सोडून गेल्याच्या रागात तसेच यासाठी पत्नीच्या माहेरच्यांनी तिला मदत केल्याचा संशय घेत पती संतोष सुरेश माळी यांनी आपला साथीदार प्रथमेश शिंगे यांच्यासह मिळून आपल्या पत्नीची बहीण नकुशा कुमार चव्हाण यांच्याकडून त्यांच्या 5 वर्षाच्या मुलीला हिसकावून घेत अपहरण करून पळून गेले. अपहरणानंतर आरोपीने पीडित मुलीच्या आईला फोन करून जर पत्नीला समोर आणले नाही तर मुलीला मारून टाकले जाईल अशी धमकी दिली. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच तात्काळ पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या सूचनेनुसार कामगिरी करत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमणकर यांच्यासह त्यांच्या पथकाकडून तपासाला गती देत आरोपींचा शोध सुरू केला आणि 12 तासाच्या आत आरोपींना शोधून त्यांच्या मुसका आवळण्यात आल्या व अपहरित मुलीची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. आरोपींवर राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांच्या वेगवान तपासाने अपहरित मुलगी सुखरूप तिच्या आईकडे परतली आहे. कोल्हापूर पोलिसांच्या या कामगिरीचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.